Instagramचं सांगायचं झालं, तर तिकडे आत्ता सध्या ना बरेचसे लोकं किंवा मेजॉरिटी लोकं विरंगुळा किंवा टाईमपाससाठी येतात. सो त्या टाईमपासमध्ये आपल्याला आपल्या प्रोडक्ट पिच करायचं आहे.
हं.
अ, तुम्हाला एक्झाम्पल द्यायचं झालं तर आता सध्या अ, हॉटेल्सचे खूप जास्त ट्रेंड सुरू आहे.
हं.
हॉटेल भाग्यश्री, हॉटेल तिरंगा. आता अ, तो शॉप कशाचा आहे ही एक गोष्ट इम्पोर्टंट असेल. इफ तो शॉप असा आहे की ज्याच्या फ्रँचायझी वगैरे बनवू शकता, तर तो व्हायरल झाल्यानंतर खूप जास्त फायदा असणार आहे त्याला. जर तुम्ही क्रिएटर्स बघाल, इन्फ्लुएन्सर्स बघाल किंवा अगदी कोणता पण अ, क्षेत्रातले व्यक्ती अ, सोशल मीडियावरती खूप जास्त ग्रो करताय. ज्या गोष्टीमुळे त्यांचा बिझनेस पण वाढतोय आणि पर्सनल ब्रँडिंग पण होतंय. आणि पर्सनल ब्रँडिंगमुळेच मग अ, ट्रस्ट बिल्ड होतो.
का लोकांचा विश्वास थोडासा काही किती म्हणा का आजकाल फ्रॉड्स पण तेवढे होतात.
हो.
तर मग ते कसं जिंकता येईल? हं.
एक नॉर्मल जसं इंस्टाग्राम अकाउंट आपण ओपन करतो, तसं ते बिझनेसच्या नावाने ओपन करता आणि व्हिडिओज टाकता. पण त्याच्यातनं त्यांना हे कळत नाही की किती लोकं येत आहे, किती लोकं फॉलो करताय किंवा ह्या सगळ्या गोष्टी. त्या आपल्या बिझनेसच्या अ, बिहाइंड the जे सीन्स आहे, जसं आपलं हॉटेल जर असेल, तर किचनमध्ये कशा प्रकारे आपण हायजीन मेंटेन करतोय किंवा कस्टमरचे रिव्ह्यूज, कस्टमरचे फीडबॅक्स. तुम्ही जर बघितलं असेल ना, काही दिवसांपूर्वी ए I made stories यायचा, रील्सवर खूप जास्त यायचा आणि आता त्या कमी होऊन गेल्या. तुम्ही कोणत्याही बिझनेस करता तर कंटेंट कसा असावा असं विचारताय ना, तर अ,